Ajintha Buddha Vihar Dhag YouTube channel.
नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजिंठा बुद्ध विहार या यूट्यूब चॅनलमध्ये. मागचा पार्ट टू संपल्यानंतर आता पार्ट टू थ्री आम्ही वखाना रुधाना या गावी आलेलो आहोत. या गावाला शहीद कृष्णा शंकर बोर्डे तसेच कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या वीर जवानांना अभिवादन म्हणून स्मारक बनवलेले आहे. त्या स्मारकांच्या भेटीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर खूप असं सुंदर गाव आणि या सुंदर गावामध्ये सुंदर असं बुद्ध विहार.
आणि दोन हजार तीन साली महाराष्ट्र ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत आलेले महाराष्ट्रातील पहिले गाव.
बुद्धविहाराकडे आम्ही सर्व सर्व आमची वाटचाल होत आहे आणि बुद्धविहाराकडे आम्ही आलेलो आहोत. तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेंना अगरबत्ती, मेणबत्ती, दीप, धूप प्रज्वलित करून हार अर्पण करण्यात येत आहे. सर्व उपासक उपासिका एकत्र जमल्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करत आहे वीरमाता इंदिराबाई शंकर बोर्डे. तसेच या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला. जसे जसे धम्मसहल जाईल तसतसे आपणास नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलला पाहायला मिळत मिळतील. बघा, फूर खूप असे गावकरी मंडळी तसेच सहकारी सहलीतील मंडळी उपस्थित असून महामानवास मानवंदना देण्यासाठी उपस्थित आहेत. खूप चांगल्या पद्धतीने धम्मसहलीचं इथे गावकऱ्यांच्या वतीने, वाकाना रुधाना यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करण्यात आली. समस्त गावकरी यांचा चांगला प्रतिसाद या धम्मसहलीला लाभलेला आहे. आपण बघू शकता सर्व स्तरावरील नागरिक येथे उपस्थित आहे. धम्मसहलीमध्ये उपासिका, छोट्या उपासिका तसेच गावकऱ्यांच्या वतीनं धम्म रॅली व शहीद कृष्णा बोर्डे यांच्या घोषणा देत ही रॅली निघालेली होती. खूप भावपूर्ण आणि मंगलमय वातावरणामध्ये ही रॅली निघालेली होती सर्व गावांच्या उपस्थितीमध्ये.
आणि बघा, शहीद कृष्णा बोर्डे धाड यांच्या नावाने कृष्णा बोर्डे चौक आणि कारगिल युद्धांचं इथे देखावा गावकऱ्यांनी इथे केलेला आहे की देशसेवेसाठी ज्यांनी ज्यांनी आपले बलिदान दिलेलं आहे त्या सर्व वीर जवानांना मानवंदना म्हणून इथे हे देखावा करण्यात आलेला आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील शहीद शहीद कृष्णा शंकर बोर्डे यांच्या नावाने या चौकाला नाव दिलेलं आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी वीरमाता इंदिराबाई शंकर बोर्डे यांच्या वतीने व उपासक उपासिकांच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून दीप धूप प्रज्वलित करून वंदन करण्यात आले. यावेळेस सर्व गावकरी, धम्मसहलीतले सर्व उपासक उपासिका शहीद कृष्णा बोर्डे यांच्या घोषणाने त्यांना अश्रू अनावर झाले आणि सर्वांनी तेथे अश्रू ढाळले, कारण देशसेवेसाठी शहीद कृष्णा बोर्डेंचे बलिदान हे खूप अनमोल आहे आणि आमच्या जिल्ह्यातील, आमच्या गावातील एक वीरपुत्र हा देशसेवेसाठी शहीद झालेला आहे म्हणून भावनात्मक रूपाने अश्रू त्यांच्या अनावर झाले. कारगिल चौक, त्या चौकाला शहीद कृष्णा बोर्डे असे नाव. बघा, सर्व गावकरी आणि धम्मसहलीतले उपासक उपासिका मिळून सर्व मिळून शहीदांना मानवंदना देण्यासाठी उपस्थित आहेत. यानंतर सर्वांच्या वतीने मानवंदनापर राष्ट्रगीत घेण्यात आले, म्हणण्यात आले.
एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की. शहीद कृष्णा बोर्डे, शहीद कृष्णा बोर्डे. जय जवान, जय जवान, जय जवान.
बुद्धुम बुमले आणि शहीद कृष्णा बोर्डे अमर रहे या भावनात्मक उद्घोषाने सर्व आनंद अश्रू ढाळत राहिले. यानंतर शहीद कारगिल युद्धातील जो देखावा होता त्या देखावाला सर्वांच्या वतीने पुष्पमाला अर्पण केल्या गेली आणि सर्वांच्या वतीने मेणबत्ती आणि अगरबत्ती प्रज्वलित करून मानवंदना दिलेली आहे शहीदांची आई हिराबाई शंकर बोर्डे. तसेच गावकऱ्यांनी शहीद कृष्णा बोर्डे अमर रहे अमर रहे या उद्घोषामध्ये धम्मसहलीला निरोप दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारे गावकऱ्यांनी या धम्मसहलीचं स्वागत केलं. तसंच निरोप देतानाही खूप छान प्रकारे असं त्यांनी निरोप दिलेला होता की आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील जे शहीद झालेले आहे कृष्णा शंकर बोर्डे यांच्या नावांचा उद्घोष करून शहीद कृष्णा बोर्डे अमर रहे अमर रहे अमर रहे या उद्घोषामध्ये धम्मसहलीला निरोप देण्यात आला होता. खूप छान प्रकारे ही धम्मसहलीचं आयोजन अजिंठा बुद्ध विहाराचे व्यवस्थापक डॉक्टर प्रवीण बोर्डे यांच्या वतीने केलेलं होतं. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.